वर्षभर बळीराजाला साथ देणाऱ्या आपल्या सर्जा राजाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला जातो. यावर्षी पाऊस पीक पाणी जोमात असल्याने अंधारीसह परिसरातील शेतकऱ्यांनी 3 दिवसीय पोळा मोठ्या उत्साहात साजरा केला.
अंधारी येथे 3 दिवसीय पोळा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यात पहिल्या दिवशी खांदेमळणी केली जाते. त्यामध्ये बैलांना स्वच्छ धुवून सुगंधी उटणे तसेच सुगंधी अत्तर लावून बैलाची पूजा केली जाते. दुसऱ्या दिवशी बैलाची आकर्षक रंगरंगोटी आणि वेगवेगळे साज चढवून मोठ्या दिमाखात वाजत गाजत मारुती महाराजांच्या दर्शनासाठी आणि प्रदक्षिणासाठी बैल आणला जातो. अंधारी गावात प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या मळ्यांमध्ये मानाचा बैल ठरवला जातो. या प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या कुटुंबातील बैलाला मान दिला जातो. त्याचप्रमाणे यावर्षी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यातर्फे काठीमुक्त बैलपोळा साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. पोलिसांच्या आदेशानुसार काठीमुक्त पोळा या ठिकाणी साजरा करण्यात आलाय. वाजत गाजत मोठ्या दिमाखात बैलांची मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच तिसऱ्या दिवशी गावापासून 2 किलोमीटर अंतरावर गावाचे ग्रामदैवत कानोबा महाराज यांचा पाडवा भरवला जातो. येथे प्रत्येक शेतकरी आपल्या बैलाला दर्शनासाठी घेऊन येतात. पाडव्यामध्ये मोठ्या गर्दीत नवसाची उसाची मोळी उधळली जाते. ती मोळी गावकरी प्रसाद म्हणून लुटतात. पाडव्याच्या निमित्ताने परिसरातील हजारो भाविक कानोबा महाराजांच्या दर्शनासाठी डोंगरावर येत असतात. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या दुकाने थाटले जाते. पोळा महोत्सव अत्यंत शांततेत पार पडावा यासाठी सिल्लोड पोलीस ठाण्यातर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Akbar Khan, MCN news, Andhari, Sillod.